नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये जी जोडी विजयी झालेली आहे ते या टीमची विजयी झालेली आहे जोडी, अ, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सर, परिचय द्या तुमचं नाव.
सर, माझा परिचय मधुकर मुकरूप रानबाई.
हं. अ, तर बैलांची ओळख करून द्या.
बैल आमचा हा बकासूर म्हणतो ना याला.
हं, हं.
हां, आणि तो आपला लहान इदगुर, इदगुर त्याचं नाव.
ना हा. हं, हं. हा.
हां,
अ, कधीपासून छंद आहे पटाचा तुम्हाला मग?
आम्हाला पुष्कळ वर्षापासून छंद आहे आम्हाला, परंतु आमच्याकडे बैल वगैरे नव्हते, तर हा बैल आम्ही घेतला.
हं, हं. हां हां हां. हं, हं.
हां, म्हणजे मागच्या वर्षी घेतला बैल, गावचाच हो.
हं, हं. हो हो.
याला जयरामपुऱ्या म्हणतो.
हं, हं.
हां,
अ, म्हणजे कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता मग?
हा आता फक्त आम्ही यावर्षीच गेलो होतो, दोन तीन पटावर फक्त आम्ही विजय मिळवलो.
हां हां. हं, हं. इकडं जवळ होतं. हां हां. अ, तर आजचा आनंद काय म्हणते तुमचा?
त्याच्यानंतर काय नाही. आमचा आनंद म्हणजे आपला बैल जसा धावला त्याप्रमाणे आम्हालाच खूप आनंद झाला आणि आमच्या टीमला सुद्धा खूप आनंद झाला.
हं, हं. अ, हो हो. हं, हं. अ, किती मेहनत घेतली म्हणजे बैलांच्या मागे?
बैलांच्या मागे घेणारे आता मेहनतवाले आमच्या, आम्ही तर इथं राहत नव्हतो, बस एक दोन दिवस राहायचे फक्त, पण आपले बैलाची मेहनत घेणाऱ्या अभय कुमरे आपले आणि यांचे वडील नानाजी कुमरे.
हो. हां हां हां. हं, हं, हं. हं, हं. हो.
हां,
इथं द्या सर, तुमचं नाव सांगा.
जयदेव मावाडा आला ना.
अ, अ, आजच्या जोडीबद्दल सांगा.
हा जो मा आमचा बैल.
हं, हं. ना ते म्हणजे आज आनंद काय म्हणत आहे तुमचा?
आनंद झाला, जोडी जिंकली या अर्थी.
हं, हं. अ, कधीपासून म्हणजे शंकरपट बघत आहात तुम्ही?
यंदा हा गोरा आहे. आता तो बैल त्याचा आणण्याचा असं
हं, हं.
घरचं गाईचं सर.
अ, पहिलेचा कसा होता शंकरपट? पहिलेच्या शंकरपटाविषयी सांगा.
ते का व्यसनी देत होते, काही एवढसा भांडा देत होते, दहा वीस रुपयाचा बक्षीस काढा तर हानाचा.
हं, हं. हं, हं. हं, हं. अ, बैलांच्या मागे किती मेहनत करावी लागते?
अरे बाबा, नेमत बोल करते तो
हं, हं. अ, आणखी काय सांगाल पटाविषयी, आजच्या विजयाबद्दल आनंद काय म्हणताय तुमचा?
तर चांगलाच आहे ना आनंद. जोडी जिंकली ज्या अर्थी तर तो चांगलाच आनंद.
हं, हं. हं, हं. अ, कोणकोणत्या मग गावला वगैरे पाहायला जात असता का शंकरपट?
हा, जवळपास ते जातो ना तिकडे आमच्या खेड्यातले
हां, कोणते गाव कोणते?
रांगी जांगदा असे गाव आम्ही फिरतो ना तिकडले छोटे छोटे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अ, तर बैलाला आपल्या म्हणजे घरातील सदस्यासारखेच पाळत असता.
अ, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. अ, सर तुमचा परिचय द्या. नाव सांगा.
माझं नाव अभय नानाजी कुंबरे, मुक्काम निमनवाडा.
तिकडे बाजू. अ, तर बैलांची म्हणजे सेवा कशा पद्धतीने करत असता?
हं? करतो धुना पुसना रोज सकाळ संध्याकाळ करतो, त्यांची मालिश वगैरे करतो, खानापिना त्यांना टायमावर करतो बरोबर त्यांची.
हम्म, हम्म. अ, कधीपासून म्हणजे छंद आहे पटाचा?
मला दोन वर्ष होत आहेत.
अ, आणखी आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
हम्म, जोडी जिंकलं खुशीमध्ये आहोत.
अ, मग कोणकोणत्या गावाला शंकरपट बघायला जात असता?
हा, गेलो ना चंद्रपूर, नागपूर, भंडारा तिकडे त्या साईडला गेलो.
हम्म, हम्म. म्हणजे बैलांच्या मागे म्हणजे किती मेहनत घ्यावी लागते शंकरपटासाठी?
बहुत घ्यावं लागते मेहनत.
अ, तर धन्यवाद. आणखी सांगायचं आहे का आजच्या जोडीबद्दल काय?
काही नाही.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजची जी टीम होती मसली पटातील यांची जोडी विजय झाली, अ, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. अ, नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. तर या टीमची जोडी आज मसली शंकरपटामध्ये विजय झालेली आहे, अ, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी सर आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा विजय झाल्याबद्दल.
शुभेच्छा, धन्यवाद.
अ, सर परिचय द्या तुमचा.
माझं नाव नानाजी दयाराम कुमरे, मुक्काम निमनवाडा, पोस्ट रांगी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली.
हम्म, हम्म. अ, आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजच्या जोडीबद्दल म्हणजे जिंकल्याबद्दल आपल्याला पुरा टीमच पुरा खुश आहोत,
हम्म, हम्म.
कारण आजपर्यंत आपण मसली सारख्या ठिकाणी अजूनपर्यंत आलोच नाही.
हम्म, हम्म.
आणि पट म्हणजे असं नेमकं म्हणजे आम्हाला फोटोही माहीत नव्हता का बाबा मसलीमध्ये या पद्धतीने गेम खेळवतात किंवा का करतात.
हो हो. हम्म, हम्म.
आपण ग्रामीण भागात आहे आणि वरून आम्ही महाराष्ट्रातल्या बार्डरचे लोक आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बिलकुल एवढ्या झाडीपट्टीतून एक असा दोन तीन वर्ष मी या पटामध्ये आलो, पण यायच्या या सानिध्यात राहत होतो.
हम्म, हम्म.
नितीन म्हणे, हे पुनाजी भाऊ यायच्या बैलाच्या सानिध्यात मी दोन जवळपास तीन एक वर्ष मी आलो आणि यायचे पाहून मी त्या ग्रामीण भागामध्ये मी एक ग्रुप असा लहानसा ग्रुप असा बनवला आणि खेड्यातच मी खेळत होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज जवळपास तीन चार जिल्ह्यामध्ये फिरवलं, पण आज मसली पट्टामध्ये म्हणजे असं बैल मी असा विचार केलो का म्हणजे नेमका धावपट्टी का आहे असा म्हणजे आपल्याला माहीत होता का मसलीपटामध्ये धावपट्टी नेमका का आहे, त्याच पद्धतीनं बनवून मी या मसलीपटामध्ये आणला.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर या पटामध्ये येण्यासाठी म्हणजे किती मेहनत करावी लागली? एक म्हणजे अ, ग्रामीण प- पटातून म्हणजे एक लहानशा गावातून ते आज एवढ्या मोठ्या म्हणजे एक नावाजलेल्या अ, पटामध्ये येण्यासाठी म्हणजे काय काय म्हणजे करावं लागलं?
हम्म. मी बहुत काही म्हणजे बहुत असं मेहनत केलं की जवळपास मला एक वर्ष मी त्या बैलाला स आपला सर्व्हिसिंग केलं.
हम्म, हम्म.
म्हणजे मी स्वतःचा स्वतः मी असं धावपट्टी बनवला.
हम्म, हम्म.
मी दुसऱ्याच्या ब- सध्या धावपट्टीमध्ये बिलकुल पट्टीसुद्धा मारलं नाही.
हम्म, हम्म.
मी स्वतःचा माझ्या माझ्या याच्यावरती एकवीस साडे एकवीसचा धावपट्टी बनवला, त्याच्यातच मी पट्टी मारायचा.
हम्म, हम्म.
कोणाला अजून माझ्या ग्रुपला किंवा इतर लोकांना म्हणजे सेकंद सुद्धा मी पत्ता लागू देत नव्हते. स्वतःच मी मालक, स्वतःच घडी मास्टर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा किती मा मागं किती किती धावपट्टी आहे का कर तरी पण अजूनपर्यंत मी कुणालाच सांगितलं नाही.
हो. हम्म, अ, तुमच्या टीमबद्दल सांगा. तुमची जी टीम आहे बैलांची सेवा वगैरे करत असतात त्यांबद्दल सांगा.
का सांगू?
माझी माझी टीम हे खूप सुंदर अ, प- म्हणजे हे करते ना, खूप सुंदर टीम आहे, चांगला नियोजन राहते माझ्या टीमचा.
त्यांचा स्वतःचाच मुलगा आहे. नियोजन म्हणजे.
माझा टीम असा म्हणजे चांगला आहे का मी जसं मी ज्या पद्धतीनं सांगलो त्या पद्धतीनं आपला काम ते करतात.
हम्म, हम्म.
वरून असं सप सह सगळ्याचं सहकार्याने मी काम करत राहतो.
माझी खूप चांगली टीम आहे
हम्म, हम्म.
आणि माझ्या स्वतःच्या मुलालाच बैला पाहिजे.
आणि स्वतः मा स्वतःचा मुलगा राहते. मी कुठेही असा म्हणजे कदाचित मी पटाच्या पट सोडून कदाचित मी पटामध्ये जर बैल नाही नेलो, मी घरी जर ठेवलो तर तरी पण मा घरचे मा पत्नी, मुलगी, मुलगा हे बिलकुल कम म्हणजे लहानशा बाळासारखा काळजी काळजी घेत राहते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म.
मी कुठूनही आलो, बिस्किट आणतो, केळी आणतो, जिलंबी आणतो मा बैलासाठी.
हम्म, हम्म, हम्म. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे आज मसली शंकरपटातील जे मालक होते अ, निमनवाळा यांची जोडी विजय झाली, आपण मुलाखत जाणून घेतली. अ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.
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 नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.